राजदेहरे गावात 3 दिवसांपासून वीज नाही, नियमानुसार नुकसान भरपाईची मागणी. चाळीसगाव. चाळीसगाव तालुक्यातील राजदेहरे गावात गेल्या 3 दिवसांपासून 72 तास महावितरण कंपनीचा वीज पुरवठा खंडित झाल्याने ग्रामस्थांना मोठ्या अडचणींचा सामना करावा लागत आहे. विजेअभावी दैनंदिन व्यवहार ठप्प झाले असून अनेक प्रकारचे नुकसान झाले आहे. यामुळे संतप्त झालेल्या ग्रामस्थांनी महावितरण कंपनीकडून नियमानुसार नुकसान भरपाईची मागणी केली आहे. काय आहे नियम? महावितरणच्या नियमावलीनुसार ग्रामीण भागामध्ये 48 तासांच्या आत बिघडलेला ट्रान्सफॉर्मर किंवा डीपी बसवणे बंधनकारक आहे. यापेक्षा जास्त कालावधी लागल्यास त्या डीपीवरील प्रत्येक ग्राहकाला प्रत्येक तासाला 50 रुपये दराने नुकसान भरपाई देणे बंधनकारक आहे. असे असतानाही राजदेहरे गावात 48 तासांची मर्यादा ओलांडूनही अद्याप वीज पुरवठा पूर्ववत झालेला नाही. यामुळे महावितरणच्या कारभारावर प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे. ग्रामस्थांची दुर्दशा. गेले 3 दिवस वीज नसल्याने राजदेहरे गावातील जनजीवन विस्कळीत झाले आहे. पिण्याच्या पाण्याची समस्या निर्माण झाली आहे, कारण पाणी पुरवठा योजना विजेवर अवलंबून आहे. घरात अंधार असल्याने रात्रीच्या वेळी अडचणी येत आहेत. मोबाईल चार्जिंग, किराणा दुकानांमधील शीतगृहे, पिठाची गिरणी यांसारखे अनेक व्यवसाय ठप्प झाले आहेत. यामुळे शेतकरी आणि लहान व्यावसायिकांना आर्थिक फटका बसला आहे. विद्यार्थ्यांच्या अभ्यासावरही परिणाम झाला आहे. नुकसान भरपाईची मागणी. स्थानिक ग्रामस्थांनी महावितरण कंपनीकडे त्वरित वीज पुरवठा पूर्ववत करण्याची मागणी केली आहे. तसेच नियमानुसार प्रत्येक तासाला 50 रुपये याप्रमाणे झालेल्या नुकसानीची भरपाई मिळावी अशी मागणी केली आहे. जोपर्यंत वीजपुरवठा खंडित आहे, तोपर्यंत प्रत्येक ग्राहकाला ही नुकसान भरपाई मिळावी अशी त्यांची अपेक्षा आहे. महावितरण कंपनीने याकडे तातडीने लक्ष देऊन राजदेहरे गावाचा वीज पुरवठा पूर्ववत करावा आणि नियमानुसार नुकसान भरपाई देऊन ग्रामस्थांना दिलासा द्यावा अशी मागणी जोर धरत आहे. अन्यथा ग्रामस्थ आंदोलन करण्याचा इशारा देत आहेत.